आम्हाला वाटलं पुण्याची गाडी येईल, पुण्याची गाडी येईल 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 म्हणून आम्ही तीन कोल्हापूर गाड्या सोडल्या. आता ही जी टाकी तुम्हाला पाठी दिसते आहे ही पाच हजार लिटरची टाकी आहे. आता बघा त्या टाकीत आपल्या जागा नाही ना, पाणी चढवायला जागा नाही ना जास्त तरी, म्हणून आम्ही ही टाकी घेतली.
नाही नाही नाही.
म्हणजे आता बघा पाणी बघा तिकडे दिसते तुम्हाला.
हळू डोक्याला लागेल.
जेवढे पण हे पाच सहा बुकिंग न्यू रेटमध्ये जे कन्फर्म झाले होते, तुम्हा सर्वांना मी एक सर्वांना जे नवीन रेट्समध्ये झाले सर्वांना मी ओल्ड रेट्स लावतोय. सर्वांना गुड मॉर्निंग. आता वेळ बघा किती आहे, सकाळचे सहा चाळीस झाले, सिक्स फॉर्टी फोर. इथे आपले जे गेस्ट आहेत त्यांना आता आपल्याला सोडायला जायचं आहे. मी तर उठलो आणि काजल पण उठली आहे. सर्व रूम बिम बघा एकदम व्यवस्थित आणि बाहेरचं वातावरण बघा, अजून सनलाईट आलेली नाही एवढी. चला जाऊया. वीस ठेवून बघा आम्ही सातला आलेलो, पाहुण्यांना सोडायला किती वाजले? नऊ. दोन तास बस लेट आली, पण आम्ही थांबलो पण. या डोसा, पोहे, चहा, नाश्ता मिळेल. हे लोकेशन बघा, रेल्वेचा रस्ता आहे हा.
दोन प्लेट देऊ? एक प्लेट कितीला आहे?
चला आजच्या गॅसवरून मी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही साताऱ्यावरून येताय ना तर इकडे, आणि जर बसने जायचं असेल तर तुम्ही कोल्हापूर बस पकडून जाऊ शकता. कोल्हापूरला पण म्हणजे कोल्हापूरला उतरून मग परत सातारा किंवा डायरेक्ट स्वारगेट बस असेल, पुणे बस असेल तरी चालेल. म्हणजे दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे बघा. आयदर तुम्ही इकडे बस स्टँडवर कोल्हापूरचे बसेस इकडे दर अर्धा तास अर्धा तास म्हणजे हाफ अन आवरने इकडे बसेस आहेत. आम्हाला वाटलं पुण्याची गाडी येईल, पुण्याची गाडी येईल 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 म्हणून आम्ही तीन कोल्हापूर गाड्या सोडल्या, पण मग नंतर मग पुणे पाठी लेटच येते गाडी.
हो.
दोन्ही ऑप्शन आहेत, आयदर तुम्ही कोल्हापूर गाडीत बसू शकता किंवा पुणे मागे पुणे. आता पाठी तुम्हाला दाखवलं बघा, पाठी बस स्टॉप, आपला रेल्वेचा बस स्टॉप, त्याच्यामध्ये ते असे पोहे बिहेवाले बसलेत. कधी असेल तर आपण असं घ्यायचं त्यांच्याकडनं, कारण त्यांचा पण तेवढा बिझनेस होईल. आणि आता मी तुम्हाला पुढे दाखवतो, समोर बघा, समोर आपला हा रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे हा रेल्वे स्टेशनचाच रस्ता आहे बघा. अरे भाई ब्लू काय लावलं इकडे, कव्हर केलं वाटतं तिकडचं सर्व.
कवर केलं. ये. बस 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 बस.
बघा, सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये फक्त स्टे नाही. आता हॉटेलवाले तुमच्याबरोबर येणार का सांगा मला? आपण तुम्हाला पूर्ण गाडीपर्यंत बसवणार का मला सांगा जर नाही ना. काल पण तुम्हाला सांगतो, काल रात्रीचे पण जे गेस्ट गेले ना, त्यांना आठला बस येणार होती घ्यायला कुठे बस स्टॉपला. त्यांची बस कितीला आली माहिती आहे का? नऊ सव्वा नऊला आली. रत्नागिरी ते मुंबईला जाणारी गाडी आहे म्हणून कामाला आली. चला इडली, इडली चटणी दाखव, इडली चटणी असंच आ- चला तुम्हाला दाखवतो बघा काठी टाकी बघा आपली केवढी मोठी आहे बघा. आता ही जी टाकी तुम्हाला पाठी दिसते आहे ही पाच हजार लिटरची टाकी आहे, एकदम चांगली. म्हणजे आता पाणी आपण ह्याच्यावर स्टोअर करून ठेवायचं. पाणी जेव्हा पण टँकर येईल की डायरेक्ट एक टँकर पूर्ण ह्याच्यात राहील, एवढी मोठी टाकी आहे बघा. आणि आता आम्ही पाठून त्याला नेतोय, कारण आपल्याला ती पाठी बसवायची तर डायरेक्ट ती तिथून ती टाकता येईल आतमध्ये. ओके, आपल्याला एकदम लास्टला बसवायची बघा. आता हे प्लॉटमध्ये काय नाही म्हणून ठीक आहे, नाही तर जायला कठीण झालं असतं. आता बघायला लागेल, आता कोणाला तरी मदतीला बोलवायला लागेल. तीन जण तरी पाहिजे. तो आहे तसा, मी आहे, आणि आता बघूया कोणाला तरी. राहील ना ती वरती. आता फक्त तिथून घ्यायची आपल्याला ती आता.
फिरवायला लागेल.
येऊ दे.
हा थांबा, ढकलायची, पुढे ढकलायची. हा अशी.
हा
हा.
हा, येऊ येतील ते खाली.
काका तुम्ही उतरा आता खाली. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, सावकाश. येऊ दे. टेकडी की टेकडी पाहिजे. हा ढकला, ढकला जरा पुढे.
चला आता घाई करा, आपली टाकी तिकडून घेतली आणि इकडे जायचं परत आपल्याला.
येऊ दे.
या बाजूला धर. हा हा, धरलेली आहे.
नाही खाली पडेल.
नाही.
तुमचा पाय पाठी घ्या काकी, बस.
हा होत नाही. ढकलतो का इकडे?
आता तिकडे ढकलूया आपण,
धरलेला कागद कोण फाटला.
जाऊ दे. तर पाठी बघा, माझ्या माझ्या हाईटला बघा केवढी टाकी ही. माझ्या हाईटपेक्षा पण एकदम मोठी आहे ही. दीड हजार, ही दीड हजार, ही दीड हजार आणि पाठी आहे ती पाच हजार. म्हणजे या तिघांपेक्षा पण जास्त, पाचशे लिटर जास्त. आणि ही मी ट्रिपल लेअर घेतली आहे बघा, ट्रिपल लेअर. ही जरा जास्त कॉस्टली असते, डबल लेअर जरा हलकी असते, पण मी वन टाईम इन्व्हेस्टमेंट म्हणून चांगलीच घेतली आहे बघा. बाकी काकीला आणि काकांना मदतीला बोलवलं होतं. चला आता आपण पेमेंट करूया. आणि आता प्लंबर पण आले, त्यांना पण आपल्याला घ्यायला जायचं आहे, कारण सामान घ्यायचं आणि फिटिंग करायची व्यवस्थित ती. बुबू तू आता आली मदतीला टाकी खाली उतरल्यावर?
अगोदर नाही आली. चला आपली टाकी आली आणि आता आपले प्लंबर काका पण तिकडे आलेत, तर तिकडे ते येतील आता पाच मिनिटात. तोपर्यंत आपण आपल्याला सामान पण घ्यायचं आहे ना, सर्व पाईप फिटिंग सर्व घ्यायचं आहे आणि पटकन टाकी लावून घेऊया. म्हणजे बोरचं पण पाणी आणि आपल्या ग्रामपंचायतीचं पाणी त्याच्यात स्टोअर करून ठेवूया. येणाऱ्या महिन्यात तुम्ही सर्व येणार तेव्हा पाणी भरपूर लागणार आहे, पण आला तर कमी वापरा. पण आम्ही पण बघा तुमच्यासाठी इकडे सर्व सोय करून ठेवते, म्हणजे पाणी कमी पडायला नको. आपल्याला टाकीला पाईप लागेल,
दुसरं नाही काढायचं ते.
छोटा पाईप.
बारा
एक क्लिप दे, एक चार चार.
मी म्हटलं रत्नागिरीमध्ये आहे, म्हटलं भेटू. बघा सर्व आता नवीन टाकी आणली तर आम्ही पाईपचं सर्व सामान या दुकानातून घेतलं. दुकानाचं नाव बघून ठेवा, प्रगती हार्डवेअर. हे आपलं कुवारबावला आला ना? हां, आला तर या दुकानात. आणि आमचे जर कस्टमर आले की डिस्काउंट द्या त्यांना, चालेल ना? तुमच्या दुकानात आले तर सर्व प्लंबिंगचं सामान मिळेल ना तुमच्याकडे?
हो हो नक्की, शंभर टक्के. हो, सगळं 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 शंभर टक्के.
हां, या या. बघा आम्ही सर्व हे सामान इकडूनच घेतलेलं आहे, बाकी त्यांच्या हातात आहेत. ए बाबू बघा सर्व सामान बघा कसं आम्ही आणलं. येस, इकडे सर्व सामान आहे, इकडे पाईप आहेत. चला आता तुम्ही आता तुम्ही कराल ना सर्व? मी जातो माझं काम करायला.
चालेल.
बघा थोडे थोडे गोष्टी जे इम्पॉर्टंट असतात ते हे जर आता अवॉइड केले तर नंतर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ते काय झाडू झाडू काय दाखवतो मी तुम्हाला समजवतो. आपली जी टाकी आपण ठेवली आहे ती जरा आपण आडवी करून त्या खालचे खडे बिडे काढून टाकूया. जर खडे असतील तर टाकीला लागेल. बघा आता तर तुम्हाला समजणार नाही, पण ह्याच्या खाली खडे बिडे असू शकतात आपल्या टाकीच्या खाली. ते खडे बिडे जरा काढले पाहिजे. बघा आता समजा एवढं पण हा पण असतं ना ह्याच्या खाली तरी ते दबलं जाणार ना पाण्याचं प्रेशर पडल्यानंतर. तर आता आपली खाली आहे म्हणून आपण त्याला हे करू शकतो. आणि किती उंच आहे बघा, किती हाईटला आहे बघा. म्हणजे कसं आहे आता कशी ॲडजस्ट करायची बघा.
फक्त असे जरा सरकवले गाडीला कोणी सारखे कोण ठेवायचे.
बघा आपल्या टाकी फिटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हाला मी इथे दाखवतो बघा, हे तीन लेअर आहेत, तुम्हाला दिसतंय का बघा. Layer number one, layer number two, layer number three. म्हणून थ्री लेअर आम्ही टाकी घेतली आहे. तुम्हाला एक फरक समजवतो. टू लेअर आणि थ्री लेअरमध्ये जर आपण पाच हजाराची टाकी घेतली तर पाच हजार रुपयाचा फरक पडतो. आता मी बोरवेल चालू केली आहे आणि टाकीची फिटिंग बघा, पाईप बी कसं एक्सटेंड केलं आहे बघा. पहिला एवढाच पाईप होता, मग हे लावून ज्याला दोन कनेक्शन दिले, एक इकडे एक इकडे, आणि तसं पाणी जो इथे चालला आहे तो टाकीमध्ये चालला आहे.
तर आता तुम्हाला सर्वांना वरती पाणी दाखवतो बघा. बघा आता मी वरती चढलो आणि हा जो पाणी चालू केलाय ना हा बोरवेलचा चालू केलाय, म्हणजे बोरवेलचा जो एक्स्ट्रा पाणी आहे ना, आता बघा त्या टाकीत आपल्या जागा नाही ना, पाणी चढवायला जागा नाही ना जास्त तरी, म्हणून आम्ही ही टाकी घेतली.
नाही नाही नाही.
म्हणजे आता बघा पाणी बघा तिकडे दिसतंय तुम्हाला, हे पूर्ण खाली आहे बघा, त्याच्या खाली झाकण खाली पडलाय, तर ते कसं पाणी वरती आलं की तरंग तरंग तो झाकण पण वरती येईल. तर आपलं हे टाकीचं पण काम पूर्ण झालं बघा इकडे, एकदम छान मस्त, भरपूर मोठी टाकी आहे. आता पाणी साठवून ठेवणार आम्ही मे महिन्यासाठी, बरोबर ना हो?
हम्म.
आता पाच सहा दिवस कोण नाही ना, मग पाच सहा दिवसाचं पाणी ह्याच्यात साठू शकतो सर्व.
नाही. हो.
आणि थ्री लेअर टाकी एकदम चांगल्या हाय क्वालिटीची घेतलेली आहे बघा मी, आणि एकदम साफ पण आहे आणि छान आहे ना ही टाकी.
हम्म, टाकी चांगली आहे.
चला त्यांचं पण काम पूर्ण झालेलं आहे. चला भरपूर दिवसापासून आपलं एक काम होतं ते राहिलं होतं, ते आज आपण पूर्ण करूया ह्यांच्या मदतीने. आपण इकडे बघा एक ए वनची ड्युएट सायकल मागवली आहे, ती काय आहे ते आता तुम्हाला ओपनिंग करून दाखवतो. हा बॉक्स आत्ताच जस्ट ओपन केला आहे, सर्व काढा बघूया एक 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 एक. हे बघा एक थर्मोकॉल साईडला ठेवूया आपण. आता अनबॉक्सिंग करताना सर्व दाखवतो ए टू झेड बॉक्समध्ये काय काय अवेलेबल आहे आणि काय काय आलेलं आहे आपल्याकडे बॉक्समध्ये. भरपूर दिवसापासून राहिली होती आपली सायकल, बघा जे तुमच्याच हाताने उघडायची होती.
भरपूर दिवस राहिली होती.
वा, हे काय सीट आहे वाटतं ना, सीट आहे.
ठीक आहे.
आणि जॉईंट आहेत का? जॉईंट आहे वाटतं. आतमध्ये तुम्हाला ते हे पण दाखवतो, हे बघा थर्मोकॉल कशी कशी कसे लावलेत ना ते पण तुम्हाला दाखवतो. काजल सरप्राईज, हे लवकर बघूया बघ कसं दिसतं बघूया.
ये ये.
वा, पैशाप्रमाणे सायकल बोलतात ना. आता उचलूया का डायरेक्ट. हे बघा हे काय आहे, हे बघा हे हे कापायचं आहे का?
त्यांच्या हात त्यांच्या हातूनच ते खोलायचे.
ते नंतर कापूया.
तुम्हाला कधी मागवायची झाली तर मागवू शकता.
चालवायला आज संध्याकाळी हा झालं मग.
हा नाही, मी ह्यांना सोडायला त्याच्यावर चाललो आता. <laughs> ते हो हो, म्हणूनच आम्ही आता काढायचा निर्णय घेतला, कारण बाहेर रस्ता आता चांगला झाला, नाही तर ते रस्ता खराब असता तर ही सायकल खराब झाली असती आमची.
आणि रस्ता पण आपला चांगला झालाय ना आता. खराब झाली असती.
हे आलेला आहे टायर,
हा, एक टायर आलेला आहे.
एक टायर बाहेर आलेला आपला,
डायरेक्टच आहे.
डायरेक्टच आहे ना.
हम्म. दोन सीट आहेत काय?
हो दोन सीट आहेत. हो दोन सीट असतात का हो सायकलला?
तुमच्या लहान मुलांचे असतात.
सायकल एकच सीट असते.
ते लहान मुलाच्या ते पहिले तर शॉक झाले.
सायकल मोठी आहे.
ओंकार ते पकड एक साईडला.
हो, मोठी आहे.
येस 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 येस, या साईडला या साईडला या साईडला.
पकडायला पाहिजे.
हळू डोक्याला लागेल.
गाडा वाटतं आता.
कशी सायकल आपण काढलेली आहे, पडेल ती. टायर लावलेला पाठचा, हा पाठचा लावलेला असणार.
हा.
हम्म, तुला.
बाकी याच्यात कायच नाही राहिलेलं बघा, तुम्हाला दिसतंय कायच नाही याच्यात, खाली आहे, स्क्रू बी काय नाही असतील तर तसंच ठेवूया आपण, ते ओपनच ठेवूया ते.
स्क्रू वगैरे आहेत काय बघ. हा.
बाकी आता हे अनबॉक्सिंग करूया एक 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 काय काय आयटम आहेत ते बघा सर्व. आता
मस्त आहे ना, भारी आहे.
दिसायला पण छान आहे आणि लावल्यानंतर आता आपल्याला समजेल, त्यांना पण काहीतरी नवीन.
हा.
तो नाही आहे ती.
ही सायकल आहे ना, म्हणजे एवढी हाईटला नाही आहे, म्हणजे हाईट तिची नॉर्मल आहे एकदम.
हा.
<laughs>
बाकी सायकल सायकल सारखी नाही ती.
ते स्टँड उंच आहे बसायचे.
बसायचे स्टँड उंच असतील, पाय एकदम हे, आणि टायर बघ त्यांचा एकदम बारीक आहे त्याचा, बरोबर.
हा.
सर्वात आधी त्यांनी काय लिहिलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये की हँडल लावून घ्या पहिलं, नंतर मग टायर लावून घ्या. आणि जी सायकल आपण अनबॉक्स केली आहे ती टोटली आम्हाला बनवता आली नाही, म्हणून तसेच तसंच साईडला ठेवलं आहे. आणि आता ती सायकल आम्हाला एक सायकल रिपेअर शॉपमध्ये न्यावं लागेल, कारण त्याचे ब्रेक आम्ही लावले, पूर्ण रेडी केली, तुम्हाला नंतर दाखवू आम्ही, पण ते ब्रेक्स व्यवस्थित फिट नाही झाले, म्हणजे ब्रेक लागत नाही, ते जरा टचअप करायला लागेल. एक अंदाजे केवढी सायकल रेडी झाली ना ती तुम्हाला दाखवतो बघा. तर इथे बघा अशा प्रकारे आपण सायकल रेडी करून ठेवलेली आहे आणि ह्याला आता जरा झाकून ठेवलेली आहे. नंतर आम्ही चालवून बिलवून तुम्हाला दाखवू. बघा जे almost eighty five ninety five percent आम्ही सायकल लावून घेतलेली आहे आणि फक्त फाय पर्सेंट राहिला, म्हणजे जे ब्रेक्स आहेत ना, ब्रेक्स हे व्यवस्थित लागत नाही आहेत, म्हणून ते जरा सायकलवाल्याकडे न्यायचे आहे. आणि हो, सायकल लावायचा क्रेडिट आमच्या नेबर्सला जातो. नेबरमध्ये नेबर आहेत ना, त्यांचा जो मुलगा आहे ना, त्यांनी पूर्ण ती सायकल लावून आम्हाला दिलेली आहे, कारण आमच्या प्लंबर काकाला पण जमली नाही आणि माझी पण झोप झाली होती म्हणून माझं पण लक्ष लागत नव्हतं. तर thank you त्यांना.
आणि आवडता असा सण आहे.
परत परत रिपीट परत रिपीट कर,
नाही मी नाही नाही.
रिपीट कर, बोल.
काय बोलू?
होळी होळी
कधी आहे?
होळी शिमगा बघा, होळी ट्वेंटी फोर मार्चला आहे आणि धुलीवंदन ट्वेंटी फाईव्ह मार्चला आहे.
हम्म.
तर काय बोलत होतीस तू?
हा, तर ना आपण मुंबईत जसं साजरी करतो ना ते ती तो ते पण आपण चांगलं साजरी करतो तिकडे पण पण गावातली पद्धत ही कोकणातली पद्धत खूप वेगळी आहे. इथे होळी म्हणजे शिमगा म्हटलं जातं आणि खूप बघण्यासारखं हे उत्सव साजरी करतात. आणि या गावकऱ्यांसाठी शिमगा वर्षातनं एकदा येतो, तो खूप मोठा आनंदाचा सण मानला जातो. म्हणजे ते खूप म- चांगलं, म्हणजे असं खूप चांगलं साजरी करतात.
हम्म. तो एवढा मोठा सण असतो की स्टाफ मेंबर पण येत नाही कामाला.
हो, त्यांचं म्हणजे शिमगा म्हणजे काय दिवाळीसारखा साजरी करतात.
सर्वात मोठा सण.
हा, सर्वात मोठा सण कोकणातला. आणि कुठ कुठून कुठून वाडीतनं बायका येतात सगळे, कालिकेच्या देवळात आपल्या सगळ्या वाडीतल्या बायका भेटतात. मग तो शेंडा उभा राहतो. मग खूप बघण्यासारखा असे असतो. तर आमचे गेल्या काय?
काय?
एक सांग भरते तिथं अशी, म्हणजे अशी.
हा हा, बघा ते बोलतायत बघा.
हां, म्हणजे म्हणजे त्या दिवशी तुम्ही आलात पण इकडे जेवायला मिळणार की नाही?
मिळणार.
मग स्टाफ मेंबर आहेत की नाही?
आम्ही आहे ना, करू जेवढ्या असतील तेवढे करू.
का नमिता काकी आहे की नाही? नाही बघितले नाही कोणत नाही, फक्त मग जोईल काकी आणि काजल
ते नाही, ते आधीच नाही. जोयल काकी आणि मी आणि रिया वहिनी बोलली आहे रात्री येईन करून.
आणि वाडा आणि वरती न्यायला मी.
उषा वहिनी. हा.
<laughs>
नाही, खरं शिमगा ना एकदा तरी तुम्ही कोकणातला बघायलाच पाहिजे. तर इथे तुम्ही शिमग्यासाठी बुकिंग करा आमच्या होमस्टेमध्ये आणि तुम्हाला ओल्ड रेट्सच आम्ही लावतोय आता, तर तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा. शिमगा आता जवळ आलाय, बुकिंग पण फुल होते ट्रेनची. तर बसनी पण तुम्ही येऊ शकता, ट्रॅव्हल्सनी, तुम्ही स्वतःची प्रायव्हेट गाडी वगैरे करून येऊ शकता, पण नक्की बघायला या.
ठीक आहे, तुम्हा सर्वांना एक गिफ्ट देतो मी. आपण नेहमी सबस्क्रायबरसाठी, आपण आपल्याला सबस्क्रायबर भेटत नाही, बरोबर काजल?
हो.
सबस्क्रायबर पर्सनली भेटतात का?
नाही.
भेटले तर तुम्ही आम्हाला मीटअपमध्ये भेटता, आम्ही तुमच्यासाठी काय करू नाही शकत असं झालं. तुम्हाला एक सांगू, न्यू रेटमध्ये माझ्याकडे ऑलमोस्ट पाच बुकिंग आलेत. न्यू रेट्सचे पाच बुकिंग आलेत, म्हणजे जिकडे गोल्डन बावीसशेचा अडीच हजार होता ते जे पण मला पाच बुकिंग आलेत, सिल्वर म्हणजे मिक्सिंगमध्ये आलेत. तर जेवढे पण हे पाच सहा बुकिंग न्यू रेटमध्ये जे कन्फर्म झाले होते, तुम्हा सर्वांना मी एक सर्वांना जे नवीन रेट्समध्ये झाले सर्वांना मी ओल्ड रेट्स लावतोय.
हो.
बघा कोण हॉटेलवाले कोण असे करतात का सांगा, एकदा भाव वाढवल्यावर.
शिमगा स्पेशल ऑफर.
हां, शिमग्यासाठी हे तुमच्या सर्वांसाठी आणि आप आम्ही काहीतरी सबस्क्रायबरसाठी करावं ही माझी इच्छा होती, म्हणून सर्वांना ओल्ड रेट्स लावले मी. न्यू रेट्समध्ये ज्यांना बुकिंग झाले होते व्हिडिओ बघा, नाही बघितलं तरी मी सर्वांना ओल्ड रेट्सच लावणार, म्हणजे आत्तापर्यंत बुकिंग झाली आहे ती. आणि येणाऱ्या होळीपर्यंत ट्वेंटी फोर मार्च आणि ट्वेंटी फाईव्ह, चला ट्वेंटी फाईव्ह मार्च या रेंजमध्ये जर तुम्ही बुकिंग करता आहेत तर तुम्हाला मी ओल्ड रेट्स लावणार, म्हणजे गोल्डन बावीसशे, सिल्वर सतराशे, खाली ट्विन वन बाराशे आणि बाराशे. पण जर तुम्ही ह्याच्या परत पुढे करताय तर मग न्यू रेट्स लावायला लागणार मला, बरोबर आहे?
हा, हे फक्त शिमगासाठी म्हणून ऑफर असो.
शिमगाची ऑफर तुम्हाला.
हा, फेस्टिवल ऑफर.
आणि बघा मी परत रिपीट करतो, ज्यांनी ऑलरेडी बुकिंग केलेली आहे त्यांना मी सर्वांना ओल्ड रेट्स घेतले, म्हणजे रेट्स ड्रॉप केले. हे गिफ्ट मला म्हणजे आमच्याकडून आपल्या सबस्क्रायबरांना गिफ्ट. चला, आणि आता काय करते तू?
लसूण निवडते. व्हेज थाली आज आपली.
हम्म, आणि बुकिंग नंबर सांग. बुकिंग नंबर आहे eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six.
Description बॉक्समध्ये ओंकार देईन तुम्हाला.
तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल. आणि मार्च, तुम्ही एक गोष्ट जरा बघा, मी ह्या ऑफर परत का ड्रॉप केला, म्हणजे ओल्ड रेटवर का घेतला ना, तुम्ही जरा मार्चची आमची एक्सेल शीट बघा आणि तुम्ही बघा की रिपीट गेस्ट किती आहेत. ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट आपली बुकिंग रिपीट गेस्टनी झालेली आहे.
हो.
ही भरपूर मोठी गोष्ट आहे.
हो, आधीचे जे आपले गेस्ट.
ओ नमिता काकी आणि जोईल काकी, आता येणाऱ्या दहा दिवसात ना पाच फॅमिली परत येतात आहे, विचार करा,
जे आधी आपल्याकडे येऊन गेले.
मग तरी येऊन गेली नाही, बरीच गेली येऊन परत.
येऊन गेलेले आहेत. हां, तरी येऊन गेलेले परत अजून पाच फॅमिली नवीन येत, म्हणजे आलेलीच परत येतात आहेत.
हा, तेच.
परत येत आहेत.
मग काकी म्हणजे आपल्या आपली सर्व्हिस आवडली ना त्यांना,
कसं?
हो.
हो. न आवडण्यासारखं काय आहेच नाही.
मग ही हां म्हणजे
आपले सर्व्हिसपासनं, जेवणापासनं, गप्पा गोष्टीपासनं, त्यांचा काय कार्यक्रम असेल तर त्यात आपण सहभागी होणं, हे सगळं सगळं म्हणजे घरगुती कसं असतं तसं सगळं इकडे होतं. म्हणून लोक परत असे येतात.
हम्म. आणि हेच मला भरपूर आवडलं की तुम्ही पण एवढा चांगला रिस्पॉन्स दिला आम्हाला की सर्व परत येत आहे तुम्ही रिपीट गेस्ट. तुम्ही बघा एक्सेल शीटमध्ये, याच कारणामुळे मी सर्व रेट्स ओल्ड रेट सर्वांनाच लावले आहे आणि होळीपर्यंत मी सर्वांनाच ओल्ड रेट लावणार, तर तुम्ही बुकिंग करू शकता होमस्टेमध्ये.
इथे खाली ठेवते अशा
<laughs> बाटल्या बघा आमच्या.
बाटल्या. मी आतली आणायची नाही बारकी बाटली तुम्हाला, ह्या बाटल्या बदलापूरच्या.
हे बघा, हे आमचे बाटले आहेत, बदलापूरच्या जत्रेच्या बाटल्या आहेत त्या.
बदलापूर. हो.
चला मग अशा प्रकारे आम्ही आजचाही ब्लॉग इथे एंड करतो. बुकिंग नंबर परत तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, परत सांगतो eight six five seven three five seven four two six या नंबरवरती फक्त तुम्ही व्हॉट्सॲप हे मेसेज करायचा आहे, डिटेल्स मागायचे आहे, कॉलिंग बिलिंग करू नका. परत तुम्हाला सांगतो, या नंबरवर कॉल करून डिस्टर्ब करू नका. हाय हॅलो कसे आहात, मला भेटायचं आहे, एक्स वाय झेड हे सर्व करू नका. हा फक्त बुकिंगचा नंबर आहे, बरोबर.
तो फक्त बुकिंगसाठी तुम्ही फोन करा. इन्क्वायरी करायची असेल बुकिंगबद्दल तर तुम्ही फक्त फोन करा.
आणि
हे विचारायला फोन करू नका की ही डिझाईन कोणती, तुमची ही फॅक्टरी कुठे, ती फॅक्टरी कुठे, असं काय विचारायला फोन नका करू.
आणि अजून एक सांगतो, एक दोन जण असे म्हणतात ना, हॅलो हां कन्फर्म करायला की नंबर लागतो की नाही. अरे बापरे, नंबर कशाला दिलाय मी? <laughs> विचारतात नंबर लागतोय की नाही विचारतात, म्हणजे
जर आम्ही आता स्वतःहून सांगतो ना की हाच नंबर आहे तर हाच नंबर आहे.
हा <laughs> खोटा नंबर थोडी देणार आहे आम्ही. मग आजचा मेन्यू काय इकडे?
आज व्हेज थाली आहे, फ्लावर.
तीन वेज, पाच वेज थाली आहे आणि रात्री रात्री दोन वेज थाली आणि दोन फिश थाली आहे.
हा.
आज हे दोन स्टाफ आहेत, आत्ता दोन स्टाफ आहेत आणि रात्री दोन स्टाफ आहेत.
हो.
सो टोटल चार स्टाफ रनिंग आहेत आपल्याकडे.
तुम्ही पण या. हो. तुम्ही पण या इकडचा जेवणाचा आस्वाद घ्यायला.
मी बोललो काम करायला काय.
नाही हो, ते घरी करतातच.
<laughs>
जरा दोन तीन दिवसासाठी विश्रांती नको काय? मग इथे या.
आ आला तर लसूण पण सोळायला इकडे.
हो, माझ्याकडे ब- इथं बसून लसूण सोला.
हां.
<chuckles>